बाजार समितीतल्या निवडणुका रद्द करून त्या ठिकाणी शासन नियुक्त प्रशासक मंडळ नेमायचा हा नवा कायदा येऊ पाहतोय, याला विरोध करण्यासाठी, त्याचबरोबर केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची घोर फसवणूक करून कांदा निर्यातीचा निर्णय पुन्हा 31 मार्चपर्यंत वाढवल्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या बाजार समित्या बंद पाडून सगळे व्यवहार बंद ठेवण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलेला होता. त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या आज बंद राहिल्या. शेतकऱ्यांच्या आणि विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागणीला व्यापाऱ्यांनी, माथाडी, दलाल, हमाल या सर्वच बंधूंनी उत्स्फूर्तपणाने पाठिंबा दिला आणि तेही आमच्या आंदोलनामध्ये आले आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या इशाऱ्यानुसार एक दिवस बाजारपेठेतील सर्व व्यवहार बंद ठेवून या आंदोलनाला सहकार्य केलं, त्याबद्दल मनापासून त्यांचं धन्यवाद. हा लढा इथपर्यंत थांबणार नाही जोपर्यंत सरकार हा कायदा मागं घेणार नाही आणि शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, माथाडी आणि दलालांचा मतदानाचा अधिकार पुन्हा मिळणार नाही, कांद्याच्या निर्यातबंदीचा निर्णय मागं घेणार नाही, तोपर्यंत हा लढा चालू राहील. यापुढं याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.